हे आमचे नाना आहेत. म्हणजे त्यांचं जे हृदय, त्यांचं जे अंतकरण आहे ते महान आहे, मोकळं अंतकरण आहे. नाना, मला या या गोष्टीची गरज आहे, नाही असं तो माणूस कधी म्हणतच नाही. आहे गरज आपल्या जवळ भलेही नाही नसेल तोपर्यंतसाठी, पण तरी सुद्धा जे आहे ते स्वतःच्या अंगावरचं स्वतःची गोष्ट नाना इतरांना देतात. म्हणून खूप छान असं काम आपल्या नानाचं आहे. त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण कितीही गरीब माणूस असू द्या, कितीही श्रीमंत असू द्या, आमचे जे नाना आहेत ते प्रत्येकाकडं त्याच दृष्टीने पाहतात आणि प्रत्येकाची तेवढीच मदत करतात. जसं की महादेवाचं आणि नावही महादेवाचे बघा, ज्या व्यवहार केलेला आहे. आता बेलाचं झाड काठ्याचं आहे, मग कुठल्याच देवाने घेतलं नाही. हलाहाल नावाचं विष राक्षस सुद्धा मागं सरकले, देवता लोक सुद्धा मागं सरकले. ते विष कुणी प्राशन केलं? महादेवाने. तसं महादेवासारखं अंतकरण असणारे आमचे नाना आहेत. आणि शिव महापुराण कथेचं सुद्धा आपण सगळेजण श्रवण करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे माझे गुरुवर्य श्री रामेश्वर महाराज कोकाटे यांच्यासोबत शिकत असलेले, जे शिकत होते, ज्यांनी सोबत अभ्यास केलेला आहे, असे त्यांचे गुरुबंधू नवनाथ महाराज गडदे असतील, यांचं सुद्धा नवनाथ असं नाव आहे. नावामध्येच त्यांच्या नाथ आहे. नावामध्ये काय आहे? नाथ. आता त्यांचं घर ही महादेवासारखंच एकदम गावाच्या बाहेर आहे. एकटा जीव आणि सदाशिव, कोणाचं एक नको कोणाचं दोन नको, म्हणजे माणसं नावासारखेच आहेत तुमच्या गावामध्ये. आता मनोज महाराज शिंदे ज्यांची पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, असे असणारे आमचे मनोज महाराज. अहो काय आवाज आहे महाराजांचा, एकदा जर गायला लागले तर ऐकावंसंच वाटतं, उठावंच वाटत नाही. भलेही पाय दुखायले, पायाला मुंग्या आल्यात, पण उठावंसं वाटतच नाही, कारण एवढा गोड आवाज आमच्या मनोज महाराजांचा आहे. मनोज नाव आहे, नावासारखेच आहेत ते, मनाने मोकळे आणि जो जो बोलवतो त्याच्या मदतीला धावून जाणारे म्हणजे आपले मनोज महाराज आहेत. असे माणसं या गावामधले नावासारखेच आहेत. आमचे कृष्णा दादा असतील, मृदंगाचार्य महाराज असतील, अश्विनीताई असतील, विनेकरी बाबा असतील, चोपदार बाबा असतील, साऊंड सिस्टीमवाले माजी महाराज असतील, दयानंद महाराज असतील, ज्या महाराजांना प्रत्येकावरती दया येते असे असणारे आमचे दयानंद महाराज. आता अभ्यास तर खूप आहे, पण लोकांना ज्ञान देण्याची वृत्ती असली पाहिजे. मग नाव सुद्धा काय? दयानंद. नावासारखेच आहे. कोणत्या माणसाला जर कुठल्या गोष्टीची कमी असेल तर त्यांना तात्काळ दया येते आणि दया आली की त्यांना मदत करतात. असे असणारे आमचे दयानंद महाराज. शिवाजी महाराज म्हणजे जे शिवासारखे, भगवानजी सारखे, भगवान शंकरजी सारखे, जे अतिशय भोळे, त्यांच्यासोबत कितीही कोणी वाईट वागला तरी ते प्रत्येकासोबत चांगलंच वागतात. असे असणारे आमचे शिवाजी महाराज आहेत. आता बघा, प्रत्येकाचं नाव मला माहीत नाही आणि मी.